उद्घाटन करण्यात आलेलं आहे कारागृहामध्ये, काय सांगाल?
ते आपल्याला दोन गोष्टी असतात, एक सिक्युरिटी असतात आणि दुसरे काही एलिगेशन असतात. तर आपण गेले एक वर्षापासून प्रत्येक ठिकाणी CCTV लावण्याच्या प्रयत्नात होतो. त्याच्यापैकी एक मोठा आणि महत्त्वाचा तळोजा होता. तर आज 451 CCTV camera लावण्यात आलेले आहेत. एकदम उत्कृष्ट दर्जाच्या CCTV camera आहेत. मी पाहिला असेल, क्वालिटी HD आहेत. आणि त्याच्यामुळे काय असणार आहे की सिक्युरिटीला ते एक त्याच्या एक ॲडिशनल ते फीचर येणार आहेत. कोणाला काय करताना तर सगळ्याला कळेल. आणि त्याच्यामध्ये AI enabled आहे. तर काय घटना घडली की आणि समजा आपला माणूस ते मॉनिटर करत नसेल तरीसुद्धा आपण जे काही फीड केलं त्याप्रमाणे आपल्याला नंतर क्लिपिंग देता येईल. आणि याच्यामुळे ॲलिगेशनच्या बाब पण कमी होणार आहेत. आधी आपले लोकांवर प्रिझनर्स कंप्लेंट करायचे, आपले लोक प्रिझनर्सवर कंप्लेंट करायचे. आता तुमचे स्टेटमेंट माझ्या स्टेटमेंटच्या ऐवजी CCTVमध्ये सगळे गोष्टी कवर होतील. आणि सिक्युरिटी आणि हे एलिगेशनच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या आणि ट्रान्सपरन्सी आपण जे म्हणतो ना, सर्व गोष्टी एक ट्रान्सपरन्सीचा भाग असतात. तर त्याच्यामुळे ते हे आता सोयी पडणार आहे सगळं ॲडमिनिस्ट्रेशनला. कोणती कंप्लेंट ते चौकशी करतायत, त्याच्यामध्ये सध्या काही त्याचं दिसून येत नाही, पण काही तर त्याला तर पाहू DIG.
Sir, इथल्या.
टीव्ही यंत्रणा लगाई गई, कितनी कारगर अपने लिए साबित होगी?
देखिए, इसके दो सीसीटीवी लगाने के दो एक उद्देश्य हैं। एक तो कंप्लेंट्स जो होती है एक दूसरे के खिलाफ वो बिल्कुल ख़त्म हो जाएंगी और दूसरा हमारे सिक्योरिटी का, और ये सब मिला जुला के ये ट्रांसपेरेंसी का भाग है. इससे निश्चित तौर पे कम मैन पावर पे हम ज़्यादा कंट्रोल कर सकते हैं. हमारे लोगों पर कंट्रोल रहेगा, प्रिजनर्स पर कंट्रोल रहेगा. कोई भी गलत कहेगा या कुछ कहीं से भी कोई कंप्लेंट आती जैसे इन्होंने कहा, तो हर चीज़ सीसीटीवी पे कैद होगी, तो हमारे लिए इंक्वायरी करना बहुत ही ईजी हो जाएगा. प्रिजनर्स को भी मालूम होगा कि उनकी हरकतें सीसीटीवी पे कैद हो रही हैं, तो वो भी कुछ गलत करने से पहले दो बार सोचेंगे.
सर, इसका बैकअप डाटा कैसा रहेगा?
सर, आपको नहीं
इसका बैकअप डाटा हमारे पास रहेगा, 3 महीने तक रहेगा और उसके बाद देखेंगे.
सारे कैदियों को इसकी कल्पना है कि अभी सब सारे की सारे सीसीटीवी?
नहीं, अभी आज ओपनिंग हुआ, धीरे धीरे सबको कल्पना दे दी जाएगी.
सर, आपको नहीं लगता सीसीटीवी लगाने में थोड़ी देर हो गई है?
नहीं, देखिए, अभी मैं तो एक ही साल पहले आया हूँ, तो मैं क्या बताऊँ, ठीक है.